तर या सभेला येत असताना स्वर्गीय PN साहेबांची आठवण प्रामुख्यानं येत होती, कारण जेव्हापासून मला आठवतंय साहेबांच्या प्रत्येक निवडणुकीची शेवटची सभा ही सांगरूळमध्ये होत होती. गेल्या वेळी आपण दरवेळीप्रमाणे वरच्या चौकात न घेता इथं खाली आपण सभा घेतली आणि खरं तर ह्या सभेनंतरच PN साहेब पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आमदार झाले होते. खरं तर गेल्या 4.5-5 महिन्यामध्ये PN साहेबांच्या जाण्यानंतर तुम्ही सर्व लोकांनी PN साहेबांचं काम चालू राहिलं पाहिजे, PN साहेबांचे विचार पुढे चालत राहिले पाहिजेत आणि ह्या मतदारसंघाची जबाबदारी तुम्ही सर्व लोकांनी माझ्यावरती दिली. त्या दिवशीपासूनच ह्या मतदारसंघातल्या प्रत्येक गावामध्ये मी फिरायला चालू केलं. जसं जसं फिरत गेलो, लोकांना भेटत गेलो, PN साहेबांनी जोडलेली माणसं, PN साहेबांवरती प्रेम करणारे निष्ठावंत कार्यकर्ते ही रोज भेटत गेलीत. साहेबांनी कशा प्रकारे माणसं जोडली होती, कशी नाते साहेबांनी तयार केले होते, कशी मित्र तयार केली होती, या सगळ्याचा आशीर्वाद गेल्या 4.5-5 महिन्यामध्ये मला मिळत आहे. असा एकही दिवस जात नाही की मतदारसंघामध्ये गेलो आणि PN साहेबांचं नाव कुठं निघालं नाही. साहेबांच्या विषयीची आठवण प्रत्येक गावामध्ये लोक सांगतात. गेली 35-40 वर्ष PN साहेबांनी आपल्या मतदारसंघामध्ये फक्त राजकारण केलं नाही, तर सगळ्या कार्यकर्त्यांना, सर्वसामान्य लोकांना आपल्या घरचं सदस्यासारखं वागवलं. आपल्या सर्वांच्या अडीअडचणीला PN साहेब धावून आले. सुखदुःखाच्या प्रसंगात PN साहेब होते आणि त्याचप्रमाणे तुम्ही सगळी लोक सुद्धा PN साहेबांच्या प्रत्येक सुखदुःखात राहिला.
गेल्या 5.5 महिन्यापूर्वी आपल्या ह्या सगळ्यांवरच कल्पनेत कधी न येणारा असा आघात झाला. लोकसभेच्या मतदानानंतर PN साहेबांची तब्येत खालावली. साहेबांना दवाखान्यात ॲडमिट करण्यात आलं. ज्या दिवशी साहेबांचं ऑपरेशन झालं त्या दिवसापासून पुढच्या 4-5 दिवसामध्ये हजारोच्या संख्येनं रोज लोक भेटत होती, साहेबांची विचारपूस करत होते. खरं तर साहेबांची प्रकृती नाजूक आहे असं सांगितलं होतं. खरं तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद, तुमच्या सर्वांचं प्रेम साहेबांना यातून बाहेर काढेल असं आम्हाला सगळ्यांना, तुम्हाला मला सगळ्यांनाच वाटत होतं. दुर्दैवानं ते झालं नाही आणि 23 मे रोजी आपण सगळीच परोके झालो.
भैया भ्यायचं नाही, आम्ही मागणार हाय.
हीच ताकद आहे माझी. आज तो तुमच्या सगळ्यांचा जो आशीर्वाद मिळतोय, आज जे तुमच्याकडनं प्रेम मिळते, जो मान मिळतोय, हा नक्कीच PN साहेबांचाच आहे. ही व्यासपीठावरील सर्वच नेते मंडळी, ह्या जिल्ह्यातले, ह्या राज्यातले सर्वच नेते मंडळी ज्याचे अनेक वर्षाचे PN साहेबांवर संबंध होते, मैत्री होती, जिव्हाळ्याचे संबंध होते, या सर्व लोकांनी खरं तर आज जे आशीर्वाद आपल्या पाठीशी दिलाय, हा अनुभव हा जरी ह्या गोष्टीची मी कल्पना केली नसली तरी ह्या गोष्टी कधी आयुष्यात मला विसरता येणार नाही आहेत.
एक फार मोठी जबाबदारी PN साहेबांच्या जाण्यानं आपल्या सर्वांवरच आले. एक फार मोठी पोकळी भरून काढायची. मला हे माहिती आहे की PN साहेबांची जागा मी कधी घेऊ शकणार नाही. खरं तुम्हाला ह्या गोष्टीचा विश्वास मी नक्की देतो की ज्या पद्धतीनं PN साहेबांनी त्यांचं राजकारण केलं, त्यांचं आयुष्य जगलं, त्याच दिशेनं आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवूनच मरेपर्यंत तुमच्याबरोबर राहणार आहे मी. गेल्या काही दिवसांमध्ये आपण सगळेजण बघतोय कशा प्रकारे ह्या मतदारसंघातलं राजकारण चाललंय, कशा प्रकारे विरोधकांची भाषा आपल्याबद्दल होत आहे. माझा उल्लेख करताना, माझ्यावरती टीका करताना खालच्या पातळीची भाषा वापरली जाते, चुकीच्या गोष्टी पसरवल्या जातात. आता तर गेल्या काही दिवसांमध्ये PN साहेबांबद्दल पण काय वाटेल ते बोललं जाते. अतिशय अतिशय चुकीच्या गोष्टी PN साहेबांबद्दल बोलल्या गेल्या ह्या प्रचारामध्ये. मला बरेच जणांनी सांगितलं होतं, बरेच जण बोललीत की ह्याच्याबद्दल बोललं पाहिजे. मी परवा सुद्धा बोललो, मी त्यांच्या टीकेला उत्तर देणार नाही. आणि त्याचं कारण आहे की मला देता येत नाही असं नाही आहे, कारण माझ्यावर स्वर्गीय PN साहेबांचे संस्कार आहेत. ते पात्रता सोडून बोलतायत म्हणून मी ते करणार नाही. मला PN साहेबांनी हे शिकवलेलं. मला बरेच दिवस हे खरं तर बोलायचं होतं. त्यांची टॅगलाईन तुम्ही सगळ्यांनी बघितले, बरेच पोस्टरवरती त्यांची टॅगलाईन आहे. तुम्ही जर लक्ष देऊन बघितलं असलं आणि त्याच्यावर विचार केला असला, वेळ आपली आहे ही टॅगलाईन आहे त्यांची. नाही, थांबा जरा, ऐका. तुम्ही कधी ह्या गोष्टीचा विचार केला, ह्या टॅगलाईनचा अर्थ काय? आज माझे वडील नसताना ह्यांना वाटा लागली की वेळ त्यांची आल्या, म्हणजे माझे वडील जायची वाट बघत होते काही. हे ह्या गोष्टीमध्ये कोण कसं म्हणू शकतंय?
मी तुम्हाला विचारतो, वेळ त्यांची आहे की नाही ह्याचं उत्तर तुम्ही त्यांना देणार आहे का नाही? तुमच्या वतीनं मीच बोलतो, तुमच्या वतीनं मीच बोलतो. थोडं थांबा, थोड्याच दिवसामध्ये तुम्हाला लक्षात येणार आहे वेळ तुमची आत्ता नाही आहे आणि वेळ तुमची कधीच येणार नाही. ही karveer ची जनता तुम्हाला दाखवणार आहे. ज्या प्रकारे माझ्या वडिलांनी तुमची सेवा केली, ज्या प्रकारे माझे वडील तुमच्यासाठी दिवस रात्र राहिले, शेवटच्या श्वासापर्यंत त्यांनी आपल्या मतदारसंघासाठी आणि आपल्या माणसांसाठी काम केलं, त्याच प्रकारे मरस तोपर्यंत तुमची साथ सोडणार नाही हे वचन देतो. आणि उद्याच्या 20 तारखेला आपण सर्वांनी आजपर्यंत जसं PN साहेबांना साथ दिली, त्यांना आशीर्वाद दिला आणि त्यांना तुमची सेवा करायची संधी दिली, तीच संधी मला द्या अशी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.